अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण नऊ, नम्रता. अँजेलिना जोली धडाधड मुलं दत्तक घेत असते. आपल्याकडे एखादी अविवाहित सुमित्रा सेनही दत्तकाचा प्रघात पाडते. दत्तक या शब्दाला पूर्वी फक्त धार्मिक रंग, वंशाला दिवा एवढाच मर्यादित अर्थ होता. पूर्वी स्त्रीला म्हणजे विधवा सोडून दुसऱ्या स्त्रीला स्वतःच्या अधिकारात दत्तक घेता येत नसे. मुलगी दत्तक घेण्यावरही प्रतिबंध होता. बदलत्या काळाबरोबर कायदेही बदलत गेलेले आहेत. आता हिंदू वारसा कायद्याने मुलगा आणि मुलगी यांना हक्कांच्या बाबतीत समान अधिकार दिले आहेत. त्याच समानतेच्या तत्वाचा दत्तक कायद्यात अंगीकार केला गेला आहे. आता कोणीही सज्ञान, घटस्फोटित किंवा विधवा किंवा अविवाहित स्त्री एखादा मुलगा किंवा मुलगी स्वतःच्या इच्छेने दत्तक घेऊ शकते. विवाहितेच्या या हक्कावर मात्र मर्यादा आहेत. मात्र जर एखाद्या विवाहितेच्या पतीने संन्यास घेतला असेल किंवा दिवाणी न्यायालयातून तो मानसिकदृष्ट्या सक्षम नाही म्हणजे अनसाऊंड माइंड असे जाहीर झाले असेल किंवा त्याने धर्मा धर्मांतर केले असेल तर ती विवाहित स्त्री स्वतःच्या अधिकारात स्वतःच्या इच्छेने दत्तक घेऊ शकते. अर्थातच दत्तक प्रक्रिया कायद्यातल्या वय, मानसिक आरोग्य वगैरे तरतुदींचे पालन करूनच पूर्णत्वाला जाऊ शकते. छान हौसे मौजेचा संसार चालला होता दोघांचा. दोघंही घसघशीत पगाराची नोकरी करत होते. गाडी, फ्लॅट कशालाच वाट पाहावी लागली नाही. सगळं कोड कौतुकाचं. रोजच्या धकाधकीचा कंटाळा घालवण्यासाठी म्हणून दोघांनी चार दिवस भटकून यायचं ठरवलं. उत्साहाने पॅकिंग झालं आणि गाडी काढून दोघंही बाहेर पडले. पण पुढच्या दोन तासांनी नम्रताच्या आयुष्याला संपूर्ण कलाटणी मिळणार आहे असं जर कोणी आधी म्हणालं असतं तर त्याला वेडच लागले म्हणून मोडीत काढलं असतं. पण घडायचं ते घडतंच. समोरून बेफाम वेगाने ओव्हरटेक करून येणारा ट्रक एका क्षणात होत्याचं नव्हतं करून गेला. नम्रताचा नवरा जागीच गेला. नम्रता बेशुद्ध होती. गाडीचा चक्का चूर झालेला. पुढचे कित्येक महिने नम्रताच्या हॉस्पिटलच्या वाऱ्या चालल्या होत्या. नवरा गेल्याचं तर दुःख होतंच, पण नम्रताचा एक पाय अधू झाला आणि तिच्या गर्भाशयालाही धक्का लागल्यामुळे हा विषय कायमसाठी संपून गेला. नम्रता तशी स्थिर बुद्धीची. हळूहळू तिनं स्वतःला सावरलं. कामात स्वतःला गुंतवून घेतलं. पण मनाला जरा मोकळीक मिळाली की मन सैरभैर होऊन जायचं तिचं. सगळं आपण करतोय ते कशासाठी आणि कुणासाठी? निरुद्देश आयुष्य तिला ओझ्यासारखं वाटायला लागलं होतं. स्वतःचं असं तिला कोण होतं?
म्हणता म्हणता अपघाताला पाच सहा वर्षे झाली. वयाची तेहतीस चौतीस वर्ष झाली होती नम्रताची. पण या पाच सहा वर्षात आलेल्या अनुभवांनी मनाने ती पन्नाशीची पोक्त बाईच झाली होती. अपघातानंतर हळूहळू नम्रताच्या दुसऱ्या लग्नाचा विषय पुढे यायला लागला. पण अपघातामुळे तिच्यात न्यून निर्माण झालं होतं. त्यासह पत्करणारा माणूस हवा. आणि एक दोघं तयार झालेही होते, पण एकूणच त्यांचं लक्ष तिच्या लठ्ठ पगाराकडे आणि पहिल्या नवऱ्याच्या पश्चात तिला मिळालेल्या प्रॉपर्टीकडे, ॲक्सिडेंट क्लेमच्या घसघशीत रकमेकडे जास्त होतं हे नम्रताच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. कधीतरी वास्तव स्वीकारावंच लागणार होतं. नम्रताने ठरवलं की आगीतून फुफाट्यात पडायला नको. पुन्हा लग्न हा विचार तिनं हद्दपारच करून टाकला आणि बहीण भावाच्या मुलांमध्ये मन गुंतवायला सुरुवात केली. काही काळ तेही बरं वाटलं, पण नंतर हळूहळू तिच्या लक्षात यायला लागलं की नम्रताने छान छान कपडे, खेळ द्यावेत, गाडीतून हिंडवा फिरवावं, हॉटेलात न्यावं असं त्या मुलांच्या आईबापांना वाटतं. पण नम्रता जेव्हा एकाकी पडलेली असते, तिला कोणाबरोबर तरी असावंसं वाटतं, तेव्हा मात्र कोणी येत नाही. जे काही प्रेम माया ते सगळं बहीण भावाच्या सोयीसवडीनं, कारण मुलं त्यांची होती. नम्रताचा कुठं हक्क होता त्यांच्यावर? आणि वेळोवेळी आडून आडून हे दाखवूनही दिलं जात होतं. नम्रताला काय हवं याचा विचार कुणालाच नव्हता. तिच्या एकाकी तडफडणाऱ्या मनाची कुणालाच जाणीव नव्हती. बरं, तिचा स्वभावही अतिक्रमण करणारा नव्हता. कधी कुणावर स्वतःचा सहवास लादणारा नव्हता. पण म्हणून तिची घुसमट काही थांबत नव्हती. इतक्या लहान वयातच जणू थबकल्यासारखीच झाली ती आयुष्यात. एका कार्यक्रमात आमची भेट झाली तेव्हा कुठेतरी तिचं हरवलेपण मला जाणवून गेलं. म्हणून थेट विषयालाच हात घातला. एकदम पाणी झालं तिच्या डोळ्यात. निदान कुणाला तरी ऐकायला तरी वेळ आहे हेच तिच्या दृष्टीने खूप होतं. नंतर आमच्या बऱ्याच गाठीभेटी झाल्या. खूप मोकळी झाली ती हळूहळू. आणि त्यातूनच तिनं एखादं मूल दत्तक घ्यावं असं मी सुचवलं. तिला तो विचारच नवीन होता. मला कसं घेता येईल एकटीला, तिचा प्रश्न. तसं पाहायला गेलं तर एकटी अविवाहित स्त्री, घटस्फोटित स्त्री किंवा विधवा स्त्री तिच्या मर्जीनं मूल दत्तक घेऊ शकते. उलट मूल नसलेल्या जोडप्यातल्या स्त्रीला दत्तक घेण्याची इच्छा असली आणि नवऱ्याची नसली तर मात्र तिला मूग गिळूनच गप्प बसावं लागतं. जे स्वातंत्र्य एकट्या स्त्रीला आहे ते विवाहितेला नाहीये या बाबतीत.
मग मात्र नम्रतानं हिंदू दत्तक कायद्याची मनापासून माहिती घेतली. मनानं शरीरानं सक्षम अशी व्यक्ती दत्तक घेऊ शकते. यात मुलाचं वेलफेअर महत्त्वाचं असतं. दत्तक आई त्याचं पालनपोषण नीट करू शकणार आहे का? त्याचं शिक्षण नीट करू शकणार आहे का? तिला कुटुंबातल्या कुणाकुणाची मदत होणार आहे? तिची कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे? याचा विचार दत्तक देताना केला जातो. हिंदू दत्तक कायद्यातल्या तरतुदींप्रमाणे कोर्टात रितसर अर्ज करून कोर्टाच्या ऑर्डरनुसार दत्तकावर शिक्कामोर्तब होतं. त्या मुलाचा हा नवा जन्मच. अर्थात हे एखाद्या संस्थेतून मूल दत्तक घेतलं तर. दत्तक देणाऱ्या सामाजिक संस्थासुद्धा निगराणी ठेवतात. सुरुवातीचे काही महिने मूल रुळेपर्यंत संस्थेचे लोक भेटी देत राहतात. पूर्वी दत्तक घेण्यामागे वंशाला दिवा ही एकच संकल्पना होती. आता याला सामाजिक ऋणाची किनारही लाभली आहे. आणि अशा कित्येक एकटेपण लादलं गेलेल्या स्त्रिया असतात ज्यांना अशाच एकट्या पडलेल्या चिमुकल्या हातांची साथ लाभू शकते. हिंदू दत्तक कायदा हे त्या दृष्टीने वरदानच म्हणायला हवं. The Hindu Adoptions and Maintenance Act nineteen fifty six section eight, A I R nineteen sixty seven S C nineteen sixty seven, Sawankumar opposite Kalavanti, A I R nineteen ninety five O R I two one two, Akshay Kumar opposite Sarada Devi. धन्यवाद.